मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक मोठ्या प्रमाणामध्ये बदल आपल्याला बघायला मिळाला आहे. त्यामध्ये पूर्णपणे ढगाळ वातावरण झालं आहे, त्याचबरोबर सूर्यप्रकाश देखील पृथ्वीवर येत नाही आहे. अशामध्ये मित्रांनो कांदा रोपामध्ये मोठ्या प्रमाणावर दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळत आहे. कारण की मित्रांनो सकाळी पडणारी जी दड आहे आणि त्याच्याबरोबर हे धुनीचं वातावरण, त्याचबरोबर ढगाळ वातावरण, यामुळे बुरशीजन्य रोगांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होताना आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो कांदा रोपामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे हा कशा प्रकारे कंट्रोल करता येईल, कांदा रोपामध्ये पाण्याचं खताचं काय व्यवस्थित व्यवस्थापन असावं याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो या ढगाळ वातावरणामध्ये कांदा रोपामध्ये कोणत्या बुरशीनाशकाचा चांगल्या प्रकारे प्रभावीपणे आपल्याला रिझल्ट भेटू शकतो आणि त्याचा वापर कांदा रोपामध्ये कसा करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो या ढगाळ वातावरणाबरोबरच महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये आपल्या कांद्याच्या रोपामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोपाला विनाकारण जास्त प्रमाणामध्ये पाणी देऊ नका. त्याचबरोबर मित्रांनो रोपामध्ये एन पी के खतं असतील किंवा इतर काही खतं असतील या खतांचा देखील या वातावरणामध्ये वापर करू नये. मित्रांनो जर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आधीच ढगाळ वातावरण आहे, त्याचबरोबर तुम्ही जर त्याच्यामध्ये पाणी दिलं तर पाणी दिल्यामुळे मोठ्या प्रमाणावर मूळ कुजीचा प्रादुर्भाव दिसणार आहे. मित्रांनो या पावसाच्या वातावरणामुळे कांदा रोपाला पाणी देण्याचं टाळायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो तुमचं जर रोप रेन पाईपवर असेल, त्याचबरोबर इनलाईन असेल किंवा फ्लड पाण्याने जरी असेल तरी देखील यांना पाणी देऊ नका. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची रासायनिक खतं देखील त्याच्यामध्ये फेकू नका. त्यामध्ये नायट्रोजन असेल, त्याचबरोबर इतर काही खतं असतील ती खतं देखील याच्यामध्ये वापर करायचा नाही आहे. आणि अशा परिस्थितीत मित्रांनो या ढगाळ वातावरणामध्ये कुठल्या तरी एका चांगल्या नामांकित कंपनीच्या बुरशीनाशकाचा स्प्रे लवकरात लवकर घ्यायचा आहे. जर मित्रांनो तुम्ही जर स्प्रे नाही घेतला तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तुम्हाला नुकसान होऊ शकतं. स्प्रे घेत असताना मित्रांनो एक आंतरप्रवाही घ्या, त्याचबरोबर एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असे जे दोन घटक असतील तेच बुरशीनाशक तुम्ही वापरा, त्याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्ही प्रोबिऑन असेल किंवा ॲमिनो ॲसिड बेस किंवा ह्युमिक ॲसिड असतील ते त्याच्यामध्ये कालवून व्यवस्थितपणे स्प्रे करा. ह्युमिक ॲसिडचा अशा परिस्थितीत चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. मित्रांनो अशा परिस्थितीत कांदा रोपामध्ये स्प्रे करत असताना तुम्ही अदामा कंपनीचं जे कस्टोडिया बुरशीनाशक आहे याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. कस्टोडियाचा जर विचार केला मित्रांनो त्याच्यामध्ये ॲजॉक्सिस्ट्रोबिन अकरा टक्के, त्याचबरोबर टेबुकोनाझोल अठरा पॉईंट तीन टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणून ढगाळ वातावरणामध्ये तुम्ही कस्टोडियाचा वापर करू शकतात. त्याचबरोबर कस्टोडियाचा वापर करत असताना एक चांगल्या कंपनीचं स्टिकर देखील त्याच्यामध्ये मिक्स करा.
शिवाय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्युमिक ॲसिड किंवा ॲमिनो ॲसिड बेस जर कुठले टॉनिक वगैरे असतील त्यांचा देखील याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे. त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट भेटणार आहे. मित्रांनो, कस्टोडियाचा जर तुम्हाला आपल्या कांद्याच्या रोपामध्ये स्प्रेसाठी वापर करायचा असेल तर प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एलपर्यंत कस्टोडिया बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करायचा आहे. याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर मित्रांनो याआधी आपल्या कांद्याच्या रोपामध्ये जर कस्टोडिया या बुरशीनाशकाचा जर वापर केला गेला असेल तर परत याचा हात वापरू नका. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही दुसरं जे बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये ॲमिस्टार टॉप नावाचं जे बुरशीनाशक आहे याचा देखील वापर करू शकतात. ॲमिस्टार टॉपचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो ॲमिस्टार टॉप वापरत असताना त्याचा विचार केला तर प्रति लिटर पाण्यासाठी एक ते दोन एम एलपर्यंत ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा प्रति लिटर पाण्यासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो ॲमिस्टार टॉपचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये ॲजॉक्सिस्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन पर्सेंट आहे. त्याचबरोबर मित्रांनो डायफोकोनाजल अकरा पॉईंट चार पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारं हे बी एक नामांकित बुरशीनाशक आहे. त्यामुळे याचा देखील चांगल्या प्रकारे कांदा रोपामध्ये रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही ह्युमिक ॲसिड असेल किंवा जर्मिनेटर असेल, मुळवा वाढण्यासाठी इतर कोणते आणखी औषधं असतील जैविक, यांचा देखील याच्यामध्ये वापर करू शकता. त्याचबरोबर एक साधारणतः एखादा टॉनिकचा जरी वापर केला तरी चालेल. यामध्ये मित्रांनो चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला ॲमिस्टार टॉपचा देखील बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये देखील एखादं नामांकित कंपनीचं एखादं चांगल्या प्रकारचं स्टिकर वापरा, जेणेकरून आपण स्प्रे केलेलं औषध व्यवस्थितपणे कांद्याच्या पाथीवर चिटकेल आणि व्यवस्थित काम करेल. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.